नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि टेम्परेचर हे खूप जास्त वाढलेलं आहे. अशा काळामध्ये बऱ्याचशा लोकांना सनस्ट्रोकचा त्रास होतो. आता हा जो सनस्ट्रोक आहे हा लहान मुलं जे बाहेर खेळत आहेत किंवा ज्या लोकांना कामानिमित्त घराच्या बाहेर पडावं लागतंय किंवा काही लोकांना उन्हामध्येच काम करावं लागतं, अशा लोकांमध्ये सनस्ट्रोक होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणामध्ये असते. आता सनस्ट्रोक झाला आहे किंवा सनस्ट्रोकमुळे आपल्याला त्रास होत आहे याची लक्षणं काय असतात आणि त्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट करू शकतो किंवा सनस्ट्रोकचा त्रास होऊच नये म्हणून काय करता येईल हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन आयुर्वेदिक माहितीयुक्त व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सनस्ट्रोक झाल्यानंतर सुरुवातीला जेव्हा कमी प्रमाणामध्ये लक्षणं दिसतात तेव्हाच त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की लघवीला न होणं किंवा जर लघवीला झाली तर ती अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि अतिशय डार्क पिवळ्या कलरची होते, अंगाची आग होते, त्याचबरोबर आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडते, पांढरट पडते. आपल्या शरीराच्या नॉर्मल टेम्परेचरपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आपलं बॉडी टेम्परेचर हे वाढलेलं असतं. त्याचबरोबर आपल्याला वारंवार तहान लागते, कितीही पाणी पिलं तरी तोंड कोरडं पडल्यासारखं जाणवतं, डोके दुखणे, त्याचबरोबर मसल्समध्ये पेन होणं, म्हणजेच तुम्हाला मसल क्रॅम्प्स येऊ शकतात. विशेषतः पायाच्या ज्या पोटऱ्या आहेत त्या ठिकाणी वेदना सुरू होतात. ही जी सुरुवातीच्या काळात दिसणारी लक्षणं आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं आणि तसेच तुम्ही उन्हामध्ये थांबला आहात आणि योग्य प्रमाणामध्ये पाणी तुम्ही पिलं नाही तर त्यामुळे तुम्हाला जी लक्षणं दिसणार आहेत त्यामध्ये तुमचा हार्ट रेट जो आहे हा वाढलेला असेल, बॉडी टेम्परेचर हे 104 किंवा त्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं असेल, आपली मानसिक स्थिती त्यामध्ये बिघडते, कन्फ्युजन सारखी लक्षणं याच्यामध्ये दिसतात. त्याही पेक्षा जास्त प्रमाणामध्ये जर त्रास म्हटलं तर तुम्हाला चक्कर येऊ शकते किंवा काही जण बेशुद्धही पडू शकतात किंवा प्रसंगी मृत्यू सुद्धा सनस्ट्रोकमुळे होऊ शकतो. आता सनस्ट्रोक होऊच नये म्हणून काय करता येईल? सनस्ट्रोक होऊ नये म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हामध्ये जाणं टाळणे. परंतु ज्या लोकांना उन्हामध्ये जावंच लागत आहे, ज्यांचं कामच उन्हामध्ये आहे, अशा लोकांनी डार्क कलरचे कपडे घालू नयेत. शक्यतो पांढऱ्या कलरचे किंवा क्रीम कलरचे कपडे अशा लोकांनी परिधान करावेत, जेणेकरून उष्णतेचा जो त्रास आहे तो त्यांना कमी प्रमाणामध्ये होईल. कारण पांढरा रंग हा उष्णता रिफ्लेक्ट करतो, त्यामुळे जरी तुम्ही उन्हामध्ये असाल तरी तुम्हाला उष्णतेचा त्रास हा कमी जाणवतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिहायड्रेशन होऊ न देणं. आता यासाठी काय केलं पाहिजे, तुम्ही योग्य प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे. फक्त पाणीच नाही तर दिवसामध्ये तुमच्या आहारामध्ये सुद्धा तुम्ही द्रव अन्नपदार्थाचा समावेश केला पाहिजे किंवा दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही द्रव अन्नपदार्थाचं सेवन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये वॉटर लेवल्स जे आहे ती योग्य प्रमाणामध्ये राहील. तिसरी महत्त्वाची गोष्ट, उन्हातून घरामध्ये आल्यानंतर लगेचच थंड पाणी किंवा जास्त प्रमाणामध्ये पाणी प्यायचं नाहीये. 5 ते 10 मिनिट शांत थांबायचं आहे आणि त्यानंतर पाणी प्यायचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आहारामध्ये शीत अन्नपदार्थाचा समावेश केला पाहिजे. आता ही शीतद्रव्य कोणकोणती आहेत ते आपण पाहून घेऊया. गुलकंद. गुलकंदामध्ये आपण जे देसी गुलाब म्हणतो, गावरान गुलाबाची जे पाकळ्या असतात त्या पाकळ्या खडी साखरेमध्ये मुरवून त्याचा गुलकंद बनवलेला असतो. हा जो गुलकंद आहे हा अतिशय थंड असा असतो आणि वाढलेलं पित्त कमी करणारा असतो. त्यामुळे नेहमी दुपारच्या वेळेस तुम्ही गुलकंदाचं सेवन करू शकता. आता हा जो गुलकंद आहे हा तुम्ही असाही खाऊ शकता किंवा दुधामध्ये मिक्स करून त्या पद्धतीनेही तुम्ही गुलकंद घेऊ शकता. शीतपेयांपैकी म्हटलं तर सत्तूचं सेवन तुम्ही करू शकता. आता हे सत्तूचं पीठ कसं बनवायचं आहे, त्याचं सेवन कसं करायचं आहे याचा आपण सेपरेट व्हिडिओ पाहिला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सत्तूचं सेवन केल्यामुळे आपल्याला शरीराला आतून थंडावा मिळतो, त्याचबरोबर आवश्यक असणारं न्यूट्रिशन देखील सत्तूमध्ये मिळतं. सत्तूमध्ये प्रोटीन्सचं प्रमाण हे भरपूर असतं, त्याच्यामुळे आपल्याला इन्स्टंट एनर्जी देखील मिळते. दुसरं शीतपेय तुम्ही कैरीचं पन्ह बनवून घेऊ शकता. आता हे कैरीचं पन्ह कसं बनवायचं आहे, तर कैरी ही पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. शिजवल्यानंतर तिचं वरचं साल काढून टाकायचं आहे आणि आतला जो गर आहे तो पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडी साखर किंवा गूळ मिक्स करू शकता. तिसरं पेय आहे तंडुलोदक. आता हे तंडुलोदक कसं बनवायचं आहे याचाही आपण एक व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे. हे जे तंडुलोदक आहे हे जरी तुम्ही दुपारच्या वेळी सेवन केलं तर तुम्हाला आलेला थकवा देखील कमी होतो आणि त्यामुळे तुम्हाला शरीरामध्ये असणारं पाण्याचं प्रमाण मेंटेन राहायलाही मदत होते. धणे आणि जिऱ्याचं पाणी तर जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये उन्हाळ्यामध्ये घेतलं तर त्यामुळे लघवीला जळजळ होणं किंवा लघवीशी संदर्भात होणाऱ्या ज्या तक्रारी आहेत त्या उत्पन्न होत नाहीत. तसंच शरीराला आतून थंडावा देण्याचं काम हे धने जिऱ्याचं पाणी करतं. त्यामुळे नियमित स्वरूपामध्ये सकाळी उठल्यानंतर धने आणि जिऱ्याचं पाणी जरूर सेवन करावं. आता हे धने आणि जिऱ्याचं पाणी बनवण्यासाठी तुम्ही 2 चमचे धने आणि अर्धा चमचे जिरे हे रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. जर तुमच्याकडे मातीचं भांडं असेल तर त्या मातीच्या भांड्यामध्ये जर हे धने आणि जिरे भिजत घातले तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा जाणवेल. घरातून बाहेर पडण्यापूर्वी तुम्ही पांढरा कांदा हा जेवणामध्ये जर घेतला तर त्यामुळे बाहेर गेल्यानंतर आपल्याला उष्णतेचा जो त्रास होणार असतो तो कमी प्रमाणामध्ये होतो. फक्त आहारातच नाही, जर तुम्ही कांद्याचा लेप करून तळपाय आणि कपाळावर लावला तर त्यामुळेही उष्णतेचा होणारा त्रास हा कमी प्रमाणामध्ये जाणवतो. खडी साखर आणि जिरे एकत्र करून ते चावून चावून खावेत किंवा जिरे आणि खडी साखर याची मिक्सरमध्ये पावडर करून ठेवावी आणि ती पावडर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी अर्धा अर्धा चमचा या प्रमाणामध्ये सेवन करू शकता. यासाठी 20 ग्राम जिरे आणि 100 ग्रॅम खडी साखर तुम्ही घेऊ शकता. याचं मिक्सरमध्ये पावडर करून ठेवल्यानंतर आपल्या गरजेनुसार तुम्ही ते सरबतामध्येही मिक्स करू शकता किंवा तशीच ती पावडर सेवन करू शकता. रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्या केसांना आणि कपाळाला खोबऱ्याचं तेल लावून मसाज करायची आहे. त्याचबरोबर तळपायाची देखील खोबऱ्याचं तेल किंवा गाईचं तूप लावून मसाज करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पादाभ्यंग नियमित स्वरूपामध्ये केलं तर शरीरामध्ये असणारी अतिरिक्त उष्णता निघण्यासाठी यामुळे मदत होते. उन्हाळ्यामध्ये फक्त पाण्याचं प्रमाण शरीरातून कमी होत नाही तर घामामधून आपल्याला क्षार देखील बाहेर पडतात. आता हे क्षार बाहेर पडल्यामुळे आपल्याला इलेक्ट्रोलाइट्सचा इम्बॅलन्स होऊ शकतो. हा इलेक्ट्रोलाइट्सचा इम्बॅलन्स होऊ नये म्हणून आपण जे कोणतं पेयद्रव्य घेणार आहोत किंवा शीतपेय घेणार आहोत त्यामध्ये सेंधव मीठ किंवा साधं मीठ जरी टाकलं तरी चालेल, हे जरूर टाकावं, कारण त्यामुळे इलेक्ट्रोलाइटचा इम्बॅलन्स होणार नाही आणि आपल्याला त्यामुळे होणारे जे त्रास आहेत तेही होणार नाही. उन्हातून जाऊन आल्यानंतर जर अंगाची आग होत असेल, बॉडी टेम्परेचर जर वाढलेलं असेल तर शीतद्रव्यांचा लेप हा जरूर करावा. शीतद्रव्य म्हणजे कोणते, तर तुम्ही चंदन, वाळा, आवळा, नागरमोथा यासारख्या औषधी वनस्पतींच्या चूर्णाचा वापर करू शकता. यापैकी कोणतीही औषधी वनस्पती तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही मुलतानी मातीचा सुद्धा लेप करू शकता. हा लेप बनवण्यासाठी तुम्ही दुधाचा वापर किंवा रोज वॉटर म्हणजे गुलाब पाण्याचा वापर करू शकता. त्यामुळे शरीरामध्ये वाढलेलं जे पित्त आहे किंवा उष्णता जास्त प्रमाणामध्ये जी वाढलेली आहे ती कमी व्हायला मदत होते आणि होणारा दाह हा कमी होतो. त्याचबरोबर औषधी वनस्पतीने सिद्ध असलेलं जल सुद्धा तुम्ही सेवन करण्यासाठी वापरू शकता. यासाठी तुम्ही वाळा किंवा नागरमोथा यांचा वापर करू शकता. त्यामुळे आपण जे पाणी पित आहोत ते शरीराला आतून थंडावा देतं आणि उष्णतेचा त्रास हा आपल्याला होत नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.